Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील ईजळी या गावात विद्युत वितरणाच्या ताराला तार मिळाल्यामुळे स्पार्किंग होऊन आग लागली व या आगीमुळे गट क्रमांक शेतकरी आनंदा मारुती मुंगल, साहेबराव मारुती मुंगल, राजू मारुती मुंगल या शेतकऱ्यांचा जवळपास अडीच एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना आज सत्तावीस नोव्हेंबर दुपारच्या सुमारास घडली. ईजळी येथील शेतकऱ्यांनी यापूर्वी सुद्धा विद्युत वितरण कार्यालयास शेतातील ताराची पार्किंग होत आहे असा अर्ज यापूर्वी सुद्धा केला होता, परंतु महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी व संबंधित कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऊस जळाल्यामुळे शेतकरी आनंदा मारुती मुंगल, साहेबराव मारुती मुंगल, राजू मारुती मुंगल हा शेतकरी अडचणीत आला असून झालेल्या नुकसानाची महावितरणकडून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
येऊन लागलाय ताराला, डायरेक्ट जाळ पेट धरला. वारं सुटल्यामुळे झालं साहेब हे. तार डोसकीला लागायला इथं उसामध्ये. आता तिथं चला, डोसकीला तार लागते तिथं.
चला जाऊ.
चला.